नमस्कार मैत्रिणींनो, Rani Tailoring Class तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर ही साडी आहे आणि हा साडीमधला ब्लाऊज पीस आहे. आणि बघा, डिझाईनसाठी मी हा साडीमधला थोडासा कपडा काढून घेतला होता. मी ही अशी डिझाईन बनवली आहे. तर ही डिझाईन कशी बनवायची चला तर मग बघूयात. तर बघा, ही फुगाबाही शिवलेली आहे आणि सध्या ह्या बाहीची खूप फॅशन चाललेली आहे. हा जो कपडा आहे तो ब्लाऊज पीसच्या एका बाजूला होता, त्याची मी फुगाबाही बनवली आहे. तर इथे बघा, मी हा एवढा कपडा काढून घेतलेला आहे आणि इथे मी बॅक कट करून घेतलाय आणि अस्तर पण कट केलेला आहे. आता आपल्याला डायरेक्ट अस्तरवरती बॅकच्या गळ्याची उंची आणि रुंदी टाकून घ्यायची. इथे गळा रुंदी घेतली आहे अडीच इंच आणि गळ्याची उंची आहे अकरा इंच. तर मी खालच्या बाजूला तीन इंच घेतलेला आहे. तर इथे आपल्याला असा चौकोनी बॉक्स आखायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला डिझाईन आखायची. बघा, या पद्धतीने आपल्याला डिझाईन आखून घ्यायची. डिझाईन आखायला गेलं की आपल्याला लगेच जमत नाही, तर त्याची आपल्याला प्रॅक्टिस करावी लागते. तर मला डिझाईनची सवय आहे म्हणून माझा हात लगेच असा वळला जातो. तर डिझाईन व आखण्यासाठी हात वळणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, या पद्धतीने मी डिझाईन करून घेतली आहे. तर इथे आता दोन तीन लाईनी झाल्यात म्हणून मी परत एकदा निळ्या खडूनी दाखवलेला आहे. तर ती आपली खरी मार्किंग आहे. तर आता आपल्याला बॅक कट करून घ्यायचा आहे. कपडा हलवू नये म्हणून आपल्याला इथे पिना लावायच्यात. तर बघा, बाहेरचा आकार मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर मधला पॅच कट करायचा आहे. असे आपले हे तीन भाग होणार आहेत. हा एक पॅच आणि तो दुसरा एक पॅच. इथे आपल्याला पिन लावून ठेवायची आणि हा एक पॅच. असे आपले हे तीन पॅच आहेत. तर आता आपल्याला कॅनव्हास पेपरवरती मोठा पॅच जो आहे तो आखून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता, हा पॅच मी ठेवलेला आहे आणि तो आपल्याला आखून घ्यायचा आहे आणि हलू नये म्हणून आपल्याला पिन लावायची. तर बघा, व्यवस्थित ठेवायचा आहे, जसं आपलं गळ्यावरती होता त्याच पद्धतीने ठेवायचा आहे, सरळ ठेवायचा नाही. तर बघा, मी इथे असं ठेवलेला आहे आणि त्याला पिन लावून घेतली. तर आपल्याला खालच्या बाजूला एक इंच जास्तीचं घ्यायचं आहे आणि आतला आकार जो आहे तो मी बरोबर घेतलेला आहे. आणि बाहेरच्या बाजूला पण आपल्याला एक इंच कॅनव्हास पेपर जास्तीचा घ्यायचा आहे. बघा, आतल्या बाजूने आता कट करून घ्यायचं आहे.
तर हा पॅच आपला तयार झालाय. तर लगेच बघा हा मधला पॅच जो आपण काढलेला आहे त्याचा लगेच आपल्याला कॅनव्हास पेपर कट करून घ्यायचा आहे. तर बघा असा डबल फोल्डमध्ये ठेवायचा आहे आणि खून करून घ्यायची आणि बाहेरच्या बाजूला आपल्याला एक इंच जास्तीचं ठेवायचं आहे कॅनव्हास पेपर. तर पाहू शकता मी या पद्धतीने कट करून घेतलेला आहे आणि इथे पण आपल्याला पिन लावायची. त्यानंतर आपल्याला कॅनव्हास पेपरच्या मापाचं अस्तर काढायचं आहे. तर बघा त्याच मापाने आपल्याला अस्तर कट करून घ्यायचं आहे. आता बघा जो आपण साडीतला कपडा काढला होता त्याचा आपल्याला पॅच तयार करायचा आहे. तर पॅचच्या मापाप्रमाणे आपल्याला तो कपडा कट करून घ्यायचा आहे. पाहू शकता मी बरोबर कट करून घेतलेला आहे. थोडा जास्तीचाच ठेवायचा, कमी पडून द्यायचा नाही. तर आता अस्तर आणि कॅनव्हास पेपर आपल्याला दोन्ही बाजूला असं समोरासमोर ठेवायचं आहे. आपल्याला पॅच करत असताना पॅच असे समोरासमोर ठेवायचे आहेत आधी. जर असे नाही ठेवले तर दोन्ही जे पॅच आहे ते एकाच बाजूचे होऊ शकतात. इथं कॅनव्हास पेपर हलू नये म्हणून मी इथे शिलाई मारून घेतली. तर बघा आपल्याला इथे अशी शिलाई मारायची किंवा मग इस्त्री केली तरी चालेल. आता बघा इथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारण्याच्या आधी पिना लावायच्यात. तर अशी आधी आपल्याला आतल्या बाजूने शिलाई मारायची. दोन्ही पॅचला आपल्याला याच पद्धतीने शिलाई मारायची. असा व्यवस्थित पॅच ठेवायचा आहे. आपल्याला इथे जास्तीचा जो कपडा राहिलेला आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर पहा मी या पद्धतीने कट करून घेतलेला आहे आणि आता ते पलटवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरनं आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची. तर पाहू शकता इथे दाब शिलाई द्यायची. दाब शिलाई देत असताना मॅचिंगचा धागा लावायचा आहे. इथे पॅचला शिलाई मारत असताना गुड्या पडून द्यायच्या नाही, प्लेन असं ठेवून शिलाई मारायची आणि जास्तीचा कपडा आता कट करून घ्यायचा आहे. आपली डिझाईनची एक बाजू तयार झाली आणि दुसरी ही बाजू आपल्याला तयार करून घ्यायची.
तर बघा शिवून झाल्याच्या नंतर आपल्याला ते पॅच जे आहेत ते असे समोरासमोर ठेवायचे आणि इथे मी कॉर्ड पायपिंग तयार करून घेतली होती, ती लावायची आहे. इथे कॉपर कलरची मी कॉर्ड पायपिंग लावून घेते. आता हे दोन्ही भाग तयार झालेत. तर आता मधला जो पॅच आहे तो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. मी इथे खालच्या बाजूला साडीमधलाच कपडा आहे पण तो प्लेन आहे, तो घेतलेला आहे आणि तो आपल्याला या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची. तर पहा, आणि जास्तीचा कपडा कट करून घ्यायचा आहे आणि ते पलटवून घ्यायचं आहे, त्याच्यावरती दाब शिलाई मारायची. साडीचे काठ कॉपर कलरचे आहेत म्हणून मी इथे कॉपर कलरची लेस लावली आहे. तर बघा आपल्याला इथे डबल लेस लावायची. इथे लेस लावत असताना आपल्याला नेहमी डबल शिलाई मारून घ्यायची. डबल शिलाई मारल्यामुळे फिनिशिंग खूप छान येते. इथे लेस लावून झाली तर आता आपला इथे पॅच ठेवून बघायचा आहे आणि त्याला पिन लावून घ्यायची. तो पॅच जो आहे तो आपल्याला शेवटपर्यंत सांभाळायचा आहे. तर इथे बघा हा जो गळा आपण कट केला होता आता त्याला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आणि ते पलटवून घ्यायचंय. तर आपल्याला शिलाई एकसारखी मारायची. एकसारखी शिलाई मारल्यामुळे फिनिशिंग खूप छान येते, कमी जास्त होऊन द्यायची नाही. आणि कात्रीने थोडंसं कट मारायचे. तर पहा या पद्धतीने कट मारायचे आणि अस्तरच्या बाजूला आता दाब शिलाई द्यायची. अशी दाब शिलाई दिल्यामुळे गळ्याला खूप छान फिनिशिंग येते. त्यानंतर बघा वरच्या बाजूने पण आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची. गळ्याला शिलाई मारून झाल्याच्या नंतर आपल्याला पूर्ण अस्तरला पण शिलाई मारून घ्यायची. तर बघा आता आपल्याला पॅच जोडायचे आहे. पॅच जोडताना आपल्याला व्यवस्थित जोडायचे, अशा आधी पिना लावून घ्यायच्यात. मग दोन्ही बाजूचे पॅच आपल्याला याच पद्धतीने जोडायचे. लगेच शिलाई मारायची नाही, पिना लावायच्या आहे, कारण लगेच शिलाई मारली तर आपले पॅच चुकू शकतात. किंवा मग जे आपण अस्तरचे कट केले होते ते याच्यावरती ठेवायचे आणि खडूनी मार्किंग करायची आणि त्यानंतर आपल्याला पॅच असे सेट करून घ्यायचे. तर खूप सोपी पद्धत आहे पॅच जोडण्याची, काही वेळेला जमत नाही पण मी खूप सोप्या पद्धतीने दाखवलेला आहे.
पॅच जोडत असताना आपल्याला पिना लावून घ्यायच्यात, म्हणजे आपला पॅच नंतर हलत नाही. तर पहा या पद्धतीने पिना लावायच्या आहेत आणि परत एकदा चेक करायचंय. बघा हा पॅच ठेवायचा आहे. बघा परत आपण पॅच ठेवल्यामुळे आपल्याला समजलं की थोडासा पॅच तिरका झालाय, तर तो आपल्याला नीट करून घ्यायचा आहे. तर याच्यामुळे आपल्याला तो क पॅच शेवटपर्यंत जपून ठेवायचा असतो आणि त्याच मापाने आपल्याला पॅच जोडायचा आहे. तर बघा इथे आपलं व्यवस्थित सेट करून झालेलं आहे. त्यानंतर आता शिलाई मारून घ्यायची. तर बघा अशी व्यवस्थित शिलाई मारायची. शिलाई मारत असताना पण आपल्याला कपडा हलणार नाही याची काळजी घ्यायची. त्याआधी आपण इथे शिलाई मारून घेऊया. इथे पक्की शिलाई घ्यायची, दोन ते तीन शिलाई घ्यायच्यात, म्हणजे तिथला पॅच निघणार नाही. इथे धागे वगैरे निघलेले आपल्याला कट करून घ्यायचेत आणि आतल्या बाजूने जो जास्तीचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता हा थोडंसं जास्त आहे, ते कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला बॅकचे टक्स मारायचे. बॅकचे टक्स हे एक इंचचे घ्यायचे आहेत. टक्स मारून झाल्याच्या नंतर बघा इथं मी नेहमी सांगत असते की थोडंसं तिरकं झालेलं आहे, ते आपल्याला सरळ करून घ्यायचं. असं सरळ केल्यामुळे ब्लाऊज फिटिंगला खूप छान बसतो. आणि आता आपल्याला कमरेची पट्टी लावून घ्यायची, जिथे आपल्याला नंतर हातशिलाई करायची असते. तर बघा बाहेरच्या बाजूने आता आपल्याला लेस लावून घ्यायची. लेस लावताना आपल्याला पाव इंच अंतर सोडून आपल्याला लेस लावायची. तर बघा असं थोडंसं अंतर सोडल्यामुळे गळ्याला पण खूप छान फिनिशिंग येते आणि असं पायपिंग केल्यासारखं दिसतं. तर इथे कॉर्नरला व्यवस्थित लेस लावायची. मी याआधी शंभरपेक्षा जास्त डिझाईनचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्या डिझाईन तुम्ही नक्की बघा. आणि माझ्या डिझाईन तुम्हाला आवडतात का, किंवा मग तुम्ही कोणत्या गावातून कोणत्या शहरातून माझे व्हिडिओ बघता हे मला नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मला पण कळेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतायत. नक्की मला कमेंट करून सांगा. तुमची एक जरी कमेंट आली तरी मला खूप आनंद होतो.
मला असं वाटते की तुम्हाला डिझाईन आवडते का नाही हे मला कळत नाही, तुम्ही कमेंट करत नाही त्याच्यामुळे त्याच्यामुळे नक्की मला कमेंट करत जावा. आणि अजून तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवायचे आहेत ते पण मला कमेंट करून सांगा, मी नक्की त्याच्यावर व्हिडिओ बनवेल. आजपर्यंत तुमच्या जे काही कमेंट आले आहेत त्याची नक्की मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देईल. जरा मला वेळ लागतोय व्हिडिओ बनवायला, पण तुमच्या विषयावर नक्की मी व्हिडिओ बनवेल. तर इथे आपली डिझाईन तयार झाली आहे, पाहू शकता. कशी वाटली डिझाईन, आवडली का? मला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. परत एकदा सांगते, तुम्ही कोणत्या गावातून, शहरातून, जिल्ह्यातून व्हिडिओ बघताय हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.